नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाचा ढेकर कसा काढावा, ढेकर कधी काढणं गरजेचं असतं, का ढेकर देणं गरजेचं असतं, या सगळ्या प्रश्नांबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यासोबतच बाळाला ढेकर देताना कशा पद्धतीने पकडणं योग्य आहे याबद्दलचीही सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. असेच उपयुक्त व्हिडिओ पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवजात बाळाला प्रत्येक वेळी स्तनपान दिल्यानंतर ढेकर काढणं गरजेचं असतं, कारण ढेकर काढण्याचे बरेचसे फायदे आहेत. बाळ जोपर्यंत पालथा होऊ शकत नाही, बसत नाही तोपर्यंत म्हणजे साधारण चार ते पाच महिन्यांचा होईपर्यंत बाळाला ढेकर काढणं गरजेचं आहे. बाळाची हालचाल वाढेल तेव्हा बाळ स्वतः ढेकर देईल, त्यामुळे त्यानंतर ढेकर काढण्याची आवश्यकताही नसते. परंतु अगदी बाळ जन्मल्यापासून काही महिन्यांपर्यंत बाळाची ढेकर काढणं गरजेचं असतं. बाळ स्तनपान घेत असताना दुधासोबत बरीचशी हवा पोटामध्ये जाते. जे बाळ बाटलीनं दूध पितं त्या बाळाच्या पोटामध्ये जास्त प्रमाणात हवा जाते. ही हवा बाहेर काढणं गरजेचं असतं, जेणेकरून घेतलेलं दूध व्यवस्थित पोटामध्ये जाईल आणि जास्तीची हवा बाहेर येईल. त्यामुळे पुढे होणारे गॅसेस, पचनाचे त्रास, शौचास होणारे त्रासही बाळाला होत नाहीत. बाळ आडवे असते, त्यामुळे बाळाला थोडे उभे करून पोटातील हवा काढणं गरजेचं असतं. बाळ आडवं असल्यामुळे ती हवा आपोआप बाहेर निघणं थोडंसं कठीण जातं. नवजात बाळाची जास्त हालचाल नसते, त्यामुळे पोटातील हवा बाहेर निघत नाही. पोटामध्ये गेलेली हवा जास्त वेळ पोटामध्ये राहिली तर गॅसेस वाढतात, पचन बिघडते, दूध व्यवस्थित पोटात जात नाही आणि त्यामुळे उलटी होते. पोटावरती दाब वाढतो, बाळाला अस्वस्थता वाटते, पोट फुगतं आणि पुढील पचनाच्या आणि मलविसर्जनाच्या विषयीचे त्रास चालू होतात. त्यामुळे प्रत्येक वेळी स्तनपान दिल्यानंतर ढेकर काढली तर पुढे होणारे हे त्रास बाळाला होत नाहीत. बाळाच्या पोटातील हवा बाहेर काढण्यासाठी दोन पर्याय आहेत. प्रत्येक वेळी बाळाला स्तनपानानंतर ढेकर काढा आणि बाळाला नियमितपणे टमी टाईम द्या, त्यामुळे पोटातील हवा किंवा गॅस बाहेर पडतात. बाळ दीड महिन्याचं झाल्यानंतर बाळाला पोटावरती झोपवून दिवसातून तीन ते चार वेळा अर्धा ते एक मिनिट टमी टाईम द्या. बाळाला टमी टाईम देत असताना पालकांनी सोबत असणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला इजा होणार नाही. नवजात बाळ मान शरीर सावरू शकत नाही, त्यावेळी बाळाकडे लक्ष ठेवणं आणि बाळाला थोड्या वेळात लगेच सरळ करणंही गरजेचं असतं. बाळाला स्तनपान दिल्यानंतर लगेच टमी टाईम देऊ नका, त्यामुळे पोटावरती जास्त दाब पडतो आणि उलटी होण्याची शक्यता जास्त असते. बाळाला टमी टाईम देणं म्हणजे अगदी मऊ अंथरुणावरती बाळाला थोड्या मिनिटांसाठी पालथं ठेवणं, जेणेकरून पोटावरती दाब ठेवून गॅस बाहेर पडतील.
बाळाच्या स्तनपानानंतर पोट व्यवस्थित भरलं की हळूवार बाळाला आपल्या शरीराचा आधार देत आणि बाळाची मान व्यवस्थित सावरत पाठीवरून वरून खाली हात फिरवा किंवा हळूच थोपटा. त्यामुळे पोटातील हवा म्हणजे ढेकर बाहेर निघायला मदत होते. ढेकर येण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटेही लागू शकतो. ढेकर आली की परत बाळाला खाली ठेवा. कधी कधी ढेकर काढताना बाळाला थोडीशी उलटी होऊ शकते, त्यामुळे खांद्यावरती नॅपकिन ठेवा. बाळाला उभं पकडल्यानंतर बाळ आपले कपडेही चाटतो, तोंडात घेतो, त्यामुळे बाळाच्या स्वच्छतेसाठी आणि उलटी झाली तर नॅपकिन ठेवणं खांद्यावरती गरजेचं असतं. बाळाला ढेकर काढत असताना बाळाचं नाक कोंदणार नाही, तोंड दबणार नाही, बाळाच्या मानेला पाठीला ताण येणार नाही, हिसका बसणार नाही याची काळजी घ्या. बाळाला झोपेमध्ये स्तनपान दिलं त्यानंतरही ढेकर काढून गरजेचं असतं, कारण झोपेत जर बाळाची उलटी झाली तर ते जास्त घातक ठरू शकतं. बाळाला अशा पद्धतीने शरीराचा व्यवस्थित आधार देऊन उभे पकडून खांद्यावरती घ्या आणि वरून खाली सावकाश हात फिरवा किंवा हळूवार थोपटत ढेकर काढा. यावेळी बाळाच्या मानेला आणि पाठीला हिसका बसणार नाही, ताण येणार नाही, बाळाचं नाक तोंड कोंदणार नाही याची काळजी घेणं मात्र गरजेचं असतं. बाळाला अशा पद्धतीने बसवून त्याच्या मानेला चेहऱ्याला व्यवस्थित आधार देऊन पकडून बाळाच्या पाठीवरून थोपटून किंवा वरून खाली हात फिरवत ढेकर काढू शकता. बाळाला अशा पद्धतीने शरीराचा आधार देऊनही उभे पकडून ढेकर काढता येते. त्यासोबतच पोटावरती हलका दाब पडतो, त्यामुळे पोटातील गॅसेसही बाहेर पडतात. त्यामुळे बाळाला ढेकर देण्यासाठी आणि दीड महिन्यापूर्वी टमी टाईम देण्यासाठी ही पोझिशन खूप चांगली आहे. बाळाला अशा पद्धतीने मांडीवरती पालथे घेऊन ढेकर काढू शकता. यामुळेही बाळाच्या पोटावरती हलका दाब पडतो. बाळाच्या पाठीवर थोपटल्यामुळे पट-, पोटातील हवा बाहेर पडते. बाळाला व्यवस्थित पकडणं आणि व्यवस्थित आधार देणं यावेळी गरजेचं असतं. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. sujan sangopan या चॅनलवर असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ परत पाहण्यासाठी बेल बटन दाबायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.